नमस्कार, मी भीमराव लोणारे IBMTV9 digital न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत करीत आहे. उत्तर नागपूर नागरिक दक्षता समितीच्या वतीने भीम चौक येथील समाज भवनात 10वी आणि 12वी वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या मेहनतीची आणि समर्पणाची दखल घेऊन त्यांच्या अद्वितीय कामगिरीचे यावेळी कौतुक करण्यात आले. माजी मंत्री व उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर नितीन राऊत यांनी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविले व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला दीक्षित अंबादे, बंडोपंत टेंभुर्णे, गौतम अंबादे यांच्यासह विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागरिक दक्षता समिती उत्तर नागपूर यांच्या वतीनं उत्तर नागपूर विधानसभा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा अभिनंदनाचा सोहळा आणि सत्काराचा सोहळा आज या ठिकाणी पार पडला. मला अत्यंत आनंद आहे की नागरिक दक्षता समितीने या देशामध्ये विद्यार्थी आणि या देशातला युवक आणि नागरिक चांगल्या पद्धतीने घडावा आणि त्यांच्यावर चांगले संस्कार निर्माण व्हावेत यासाठी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला. या ठिकाणी जे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात यश प्राप्ती करून या ठिकाणी आलेले आहेत, त्यामध्ये 90%च्या वरती आणि 98%च्या खाली असलेले विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आणि हा मला सार्थ अभिमान आहे की जे विकासाची बाज या ठिकाणी मी उत्तर नागपुरात रोवलेली होती, त्या विकासाच्या क्षेत्रांमधनं मोठ्या प्रमाणात चांगले विद्यार्थी या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी घडतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी या प्रसंगी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना सुयश चिंतितो.
आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करताना मला अत्यंत आनंद होतो आहे, कारण मागील 32 वर्षापासून ही संस्था या विभागात काम करते आहे आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा, उत्तर नागपूरमधील विद्यार्थी आणखी दिवसेंदिवस चांगले अभ्यास करून पास व्हावे आणि उत्तर नागपूरचा नाव सर्वकष वाढावा म्हणून आम्ही 90% आणि त्यापेक्षा जास्त ज्यांना मार्क मिळतात अशा लोकांचा दरवर्षी सत्कार करतो. छोटा का होईना, परंतु उत्तर नागपुरातल्या विद्यार्थ्यांना त्यामुळे प्रोत्साहन मिळत असेल आणि नक्की त्यांच्या जीवनात जे उज्ज्वल त्यांचं भविष्य होणार आहे, त्या भविष्यासाठी आम्ही हा सर्व कार्यक्रम आयोजित करतो आणि त्यांची प्रगती हो अशा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कुमार बलराम अंबादे, उत्तर नागपूर दक्षता समिती, भीम चौक, नागपूर. आम्ही दरवर्षी येथे 10वी आणि 12वी मध्ये 90% किंवा वरती ज्यांना मार्क मिळतात त्यांचा आम्ही सत्कार समारंभ घेण्यात येत आहे. यावर्षी आम्ही 12वीचे तीन विद्यार्थी आणि 10वीचे 17 विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ह्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांना हार्दिक मनापासून हार्दिक शुभेच्छा देतोय.
तर ही होती आजची खास बातमी. आपण बघत रहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद.